जव्हार शहरात शिवजयंती उत्सव मोठ्या जल्लोषात साजरा. दिनांक एकोणावीस दोन दोन हजार चोवीस रोजी जव्हार शहरात शिवजयंती उत्सव नगर परिषद व शिवजयंती उत्सव समिती यांच्या वतीनं शहरात जल्लोषात साजरा करण्यात आला. यावर्षी शिवजयंती उत्सव समिती सभापतीपदी एकमतानं परेश पटेल यांची निवड करण्यात आली आहे. यावर्षी विशेष म्हणजे रामतीर्थ सभागृह येथे भारत इतिहास संशोधन मंडळ पुणे येथील राकेश राव यांचे कोर हेरिटेज ग्रुपचे शिवकालीन शस्त्राचं प्रदर्शन करण्यात आलंय. त्यानंतर गांधी चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचे महिलाविषयक धोरण या विषयावर पालघर येथील शिवअभ्यासक अमित संखे यांचे व्याख्यान करण्यात आले. दुपारी एक वाजता शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या शिरपामाळ येथे शिवजयंती उत्सवाचं सभापती परेश पटेल व सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते महाराजांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच ऐतिहासिक अशा शिरपामाळ येथे उत्सवाचे सभापती यांच्या हस्ते भगवा ध्वजाचं ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर संपूर्ण जव्हार शहरात भगवे ध्वज लावलेल्या बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या रॅलीत मोठ्या संख्येनं महिलांनी सहभाग नोंदवला होता. त्याचबरोबर शहरातील संपूर्ण वातावरण भगवेमय झालेलं होतं. ठिकठिकाणी शिवप्रतिमेच्या पूजनाच्या कार्यक्रमांचं आयोजन शिवभक्तांकडून करण्यात आलं. दरवर्षीप्रमाणे संध्याकाळी चार वाजता शहरातील यशवंतनगर येथून शिवप्रतिमेच्या मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं. या मिरवणुकीत महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. हजारोंच्या संख्येनं शिवभक्त मिरवणुकीत सहभागी झाले होते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी शिवजयंती उत्सव समितीचे सभापती परेश पटेल व सर्व पदाधिकाऱ्यांनी शांततेत व खेळीमेळीच्या वातावरणात शिवजयंती उत्सव साजरा केल्यानं सर्वच स्तरातून कमिटीचे कौतुक होत आहे. तसेच जव्हार पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे यांनी सर्व शिवप्रेमींना व मंडळांना हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी मोलाचं सहकार्य केलंय. स्वप्नील पाटीलसह जहीर शेख, जव्हार.